चला आपण पाहूयात शाळा पूर्व तयारीच्या मेळाव्यासंदर्भातील शाळा स्तरावरच्या लिंक कशा भरायच्या ते. अगदी सोपं आहे. आपल्याला जी लिंक पाठवलेली आहे त्या लिंकला या ठिकाणी ओपन करायचं. जी पी कनेक्ट नावाची लिंक आहे, आपण तिला या ठिकाणी ओपन करत आहोत. त्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचा इंटरफेस किंवा डिस्प्ले दिसेल. प्रथम मेंबरचा आपला काही संबंध नाही आहे. शाळा पूर्वतयारी अभियान सरकारी यंत्रणा, या ठिकाणी मी माझा नंबर टाकत आहे, मोबाईल नंबर, आणि नाव पण या ठिकाणी येत आहे. लॉग इन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या पद्धतीचे इंटरफेस दिसेल. प्रशिक्षण संदर्भातील डेटा हे शाळा स्तरावरील कोणालाही भरायचं नाही. कार्यक्रम भेट संदर्भातील डेटा हे देखील आपल्याला फिलअप करायचं नाही, हे पण आपल्याला फिलअप फिलअप करायचं नाही. तिन्ही टॅब जे आहेत वन टू थ्री, या तिन्ही टॅब शिक्षकाला किंवा मुख्याध्यापकाला भरायचे नाहीत. आता या ठिकाणी मी स्क्रॉल केलेलं आहे. यामध्ये मेळावा संदर्भातील डेटा आणि वर्ग एक पहिलीमध्ये दाखल झालेल्या मुलांची माहिती, या दोन टॅब फक्त आपल्याला शाळा स्तरावरती फिलअप करायचे आहेत. ही पहिली टॅब मुख्याध्यापक किंवा शिक्षकांनी भरायची आहे आणि ही टॅब मात्र पहिलीला जे शिक्षक जूनमध्ये शिकवणार आहेत त्या शिक्षकाने ही माहिती भरायची आहे. मी सुरुवातीला मेळावा संदर्भ डेटा ही टॅब ओपन करत आहे. यामध्ये मेळावा संदर्भ मेळावा दोन संदर्भातील डेटा असं ओपन होईल. तुम्ही जर त्याला थोडं असं स्क्रॉल केलं या साईडला तर मेळावा एक संदर्भातील डेटा ही टॅब ओपन होईल. म्हणजे आपल्याला दोन मेळावे घ्यायचे आहेत. एप्रिल महिन्यामध्ये आपण शाळा स्तरावरती एक मेळावा घेत आहोत किंवा घेतलेला असेल आपण, आणि नंतर जूनमध्ये कदाचित शाळा सुरू व्हायच्या अगोदर किंवा नंतर शाळा सुरू झाल्यानंतर किंवा अगोदरचा मेळावा जो होईल, मेळावा नंबर दोन, त्या संदर्भातली माहिती त्यावेळेस भरायची आहे. म्हणजे ही टॅब आपल्याला आता भरायची नाही. तर सुरुवातीला मेळावा संदर्भातील डेटा हे आपण टॅब या ठिकाणी मी ओपन करत आहे. ती कशी भरायची आहे या ठिकाणी पूर्ण माहिती ओपन झालेली आहे. मेळावा संदर्भातील प्रश्न, माझं किंवा शाळेची माहिती आपल्या आपोआप असल्यामुळे बरीचशी माहिती या ठिकाणी आलेली आहे. आमच्याकडे एक एकोणतीस मुलं प्रवेशपात्र होती, दाखलपात्र होती. एकोणतीसला एकोणतीस मुलं त्या दिवशी हजर होती. स्वयंसेवक चार होते, वीस माता पालक होत्या, एकूण शिक्षक सात हजर होते, एकूण अंगणवाडी शिक्षक तीन, शासकीय यंत्रणा अधिकारी एक होते आणि इतर एक, असे पासष्ट या ठिकाणी मेळावा संदर्भातील एकूण म्हणजे दाखलपात्र मुलासह व्यक्ती सहभागी झाले होते. हे झाल्याच्यानंतर या ठिकाणी छोटं सबमिट नावाचं एक बटन आहे, त्याला मी या ठिकाणी प्रेस करतो किंवा दाखल करतो. अशा पद्धतीने मेळावा एक संदर्भातील माहिती आमच्या शाळेची पूर्णतः भरलेली आहे. तर या पद्धतीनं आपण माहिती भरणार आहोत. आपल्याला ही माहिती भरणं बंधनकारक आणि महत्त्वाचं आहे. या पद्धतीने तुम्ही माहिती भरू शकता. धन्यवाद.